परंतु कधी कधी असं वाटतं की काही गोष्टी राजकारणात घडल्या तर त्या चांगल्या झाल्या असं मला कधी कधी वाटते. माननीय एकनाथ शिंदे साहेब बाहेर पडले, मला वाटतं वीस जून का काही तीस तारीख होती, बाहेर गेले, आघाडीचं सरकार गेलं, महायुतीचं सरकार त्या ठिकाणी आलं. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, आम्ही मंत्री होतो, आम्ही घरी आलो, ते मुख्यमंत्री झाले. आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर काही महिन्यानं म्हणजे दहा का अकरा अकरा महिन्यानं माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही चाळीस लोक त्या ठिकाणी गेलो. पण जाताना मी एक स्पष्टपणे सांगितलं की मी केवळ केवळ आणि केवळ जिल्हा सहकारी बँकांना मदत मिळत असेल तरच मी येतो, नाहीतर मी येत नाही. अजितदादा म्हणे मी ते काम पूर्ण करेन. विष्णुपंत योग कसा असतो पहा, ज्या काळामध्ये आम्ही प्रयत्न करतो होतो सुरुवातीच्या काळात तीनशे कोटी मिळवण्याचा, त्यावेळी देणारे हेच होते सगळे, आज ज्यांनी दिलं तेच होतं. पण त्यावेळेस आमची भाषा समजली नाही किंवा आमचं काय सांगणं समजलं नाही, आणि वारंवार गेल्यानंतर विदर्भातल्या लोकांना सहकार चालवता येत नाही, साखर कारखाने चालवता येत नाही, बँका चालवता येत नाही, दूधगिरण्या चालवता येत नाही, दूध चाल संस्था चालवत नाही, हेच आम्ही ऐकत होतो, फार ऐकत होतो ऐकत होतो. पण आता कधी ना कधी म्हणतात ना की दिवस येतातच, आमची आहे. अजितदादांच्या नेतृत्वाखाली गेलो, म्हटलं बरं झालं शिंदे साहेबांनी बाहेर गेले, त्यांचा कार्यक्रम व्यवस्थित चालला. आता अजितदादा जाऊन भेटून राहिल्या, म्हणून आपलाही कार्यक्रम व्यवस्थित करून घेऊ. त्यामुळे हे सगळं घडलं, कारण शेवटी नेते शरद पवार साहेबांचे ते तर काही कोणी आमच्या मनातूनही काढू शकत नाही, तोंडातूनही काढू शकत नाही. त्यामुळे ते अडचण होती. जसं प्रतापराव यांची एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ते काम करतात, बाळासाहेब ठाकरे आणि पवार साहेब या दोघांना, पवार साहेबांना मी विसरू शकत नाही, बाळासाहेब ठाकरेंना तेही विसरू शकत नाही. त्यामुळे हे लोकनेते होते, लोकनेते. आणि आजही पवार साहेबांच्या माध्यमातून किंवा इतर लोकांच्या माध्यमातून राजकारण करत असताना खऱ्या अर्थानं संस्थांचा विकास हा खूप महत्त्वाचा त्या ठिकाणी असतो. आणि म्हणून ह्या संस्था जिल्हा सहकारी.